Dipal Thakur present बोल बॉस बोल वृत्त वाहिनीतून आम्ही मराठी वृत्तपत्र संघ मुंबई चे ज्येष्ठ पदाधिकारी आणि नशाबंदी मंडळात ज्यांनी अल्लोट त्यांनी जे दीर्घकाळ काम केलेलं महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार विजेते आदरणीय रमेश भिकाजी सांगळे सर यांना आज जीवन गौरव पुरस्कार दिला गेला. तर सांगळे सर, आज तुम्ही संघाच्या वाटचालीबद्दल किंवा संघाबद्दल तुमची माहिती द्या.
अ, प्रथमतः मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई आणि नवशक्ती अ, फ्री प्रेस जनरल यांचे मी अ, आभार व्यक्त करतो की अ, आमच्या संस्थेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्तानं इथे हा कार्यक्रम घेतला. आणि अ, खास करून मराठी वृत्तपत्र लेखक संघाचं अ, आभार यासाठी व्यक्त करतो की त्यांनी या अमृत महोत्सव वर्षी अ, माझा जीवनगौरव पुरस्कार देऊन मला सन्मानित केलेला आहे. मी याबद्दल अ, एक सांगेन की अ, मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा माझा संबंध आला, कारण वृत्तपत्र लेखन मी करत होतो एकोणीसशे चौऱ्याण्णव पासूनच. पण घुगे साहेब त्या संघामध्ये कार्याध्यक्ष असताना अ, त्यांनी एका कार्यक्रमाला मला बोलवलं होतं आणि अ, मोफत कायदेविषयक तो अ, कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम दोन हजार एक मध्ये झाला होता.
बरोबर
तिथे त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर घुगे साहेबांमुळे मी तिथे सभासद झालो, कारण तोपर्यंत अशी संस्था ही मला माहीतच नव्हती.
बरोबर
पण त्या संस्थेवरती कार्यरत झाल्यानंतर घुगे असतील, गणेश केळकर असतील, रवींद्र मालुसरे असतील, नितीन चव्हाण असतील, अशी जी काही मंडळी होती, माहीत नाही त्यांनी अ, मी अ, आम्ही त्यावेळेला कार्यक्रमात जेव्हा आलो तेव्हा सतीश भोसले होता, मी होता, नारायण परब होतो.
बरोबर या
आम्ही तीन जण त्यावेळेला आलो होतो आणि आमच्यामधला स्पार्क मला माहीत नाही, पण नितीन चव्हाण, रवींद्र मालुसरे, दत्ताराम घुगे आणि गणेश केळकरांनी ओळखला आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमधून तुम्ही सामाजिक कार्यकर्त्याचा वर्ग करा आणि तिथून पत्रकारिता करा. तर हा आम्ही दोन्ही कोर्स यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमधून केला. आणि पुढे अ, एक सांगेन बाकी म-, मी की मराठी वृत्तपत्र लेखक संघाची नाळ त्यावेळी जी जोडली ती आत्तापर्यंत जोडून ठेवली आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोणताही उपक्रम असला की त्याला झोकून द्यायचं, कुठलीही अपेक्षा करायची नाही आणि प्रामाणिकपणे काम करायचं.
बरोबर
मग आम्ही ज्यावेळेला लार्सन ट्युबमध्ये कार्यरत असताना सेकंड शिफ्ट, थर्ड शिफ्ट सगळं करून हे सगळे आम्ही, अ, कार्यक्रम करायचो. मराठी वृत्तपत्र लेखक संघा, अ, संघाशी जेव्हा संबंध आला आणि तिथे जेव्हा कार्यरत झालो, अ, आणि, अ, तुम्हाला तर माहितीच आहे, की ब्याण्णवच्या पूर्वी रस्त्यावर त्या व्यसनाधीन म्हणजे दारुड्याचं जीवन मी जगलेलो आहे. ब्याण्णवच्या नंतर मी बाहेर पडलो आणि समाजासाठी व्यसनमुक्तीचं काम करायला लागलो आणि तिथून नशाबंदी मंडळाशी संबंध आला. नशाबंदी मंडळाशी संबंध आल्याच्या नंतर मरा मिरॅकल फाउंडेशन व्यसनमुक्ती केंद्र याच्याशी संबंध आला. त्यानंतर दोन हजार दहा पासून मिरॅकल फाउंडेशन मुंबईला मी कार्यरत झालो. ते आजतागायत कार्यरत आहे.
बरोबर.
पण एक सांगतो की संस्था कुठलीही असू दे, आपण असं म्हणतो की संस्थेमुळे माझं नाव झालं, पण मी असं म्हणतो, आपण असं म्हणतो की माझ्यामुळे संस्था नाही, तर संस्थेमुळे माझं नाव झालं. आज रमेश सांगळे मुंबईचा महारा महाराष्ट्रामध्ये जो पोचला तो केवळ मराठी वृत्तपत्र लेखक संघ आणि मिरॅकल फाउंडेशन याच्यामुळे आज रमेश सांगळेची ती ओळख झालेली आहे.
वा.
आणि पुढे जाऊन असंच सांगतो की हे माझे सगळे जे सहकारी आहेत, मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे जे सगळे पदाधिकारी आहेत किंवा जे सदस्य आहेत, त्यांचे आभार मी याच्यासाठी व्यक्त करतो की समाजामध्ये हे व्यसनमुक्तीचं काम करत असताना दोन हजार अठरा साली तुम्हाला माहिती आहे अडतीस वर्षाचा माझा मुलगा बेड रिडन झाला.
बरोबर. बरोबर.
तो त्याचा पूर्णशी शुश्रूषा करायला लागते मला.
बरोबर.
बायकोच्या पहिल्या स्मृतिदिनी मी आजचा दिवस फक्त नावाचं पुस्तक प्रकाशित केलं, जे समाजासाठी प्रबोधनकर ठरेल की व्यसनातून कसं बाहेर निघावं म्हणून.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते करत असताना मुलाचं मी माझं करून जेव्हा ह्या मिरॅकल फाउंडेशनची किंवा जेव्हा मराठी वृत्तपत्र लेखक संघाशी मी येतो, ज्या वेळेला हे सगळे सदस्य भेटतात, ज्या वेळेला हे कार्यकर्ते मंडळी भेटतात, तो तो घरचा थोडासा विसार पडून इथल्या वातावरणामध्ये मी रमून जातो.
वा.
आणि तेच माझ्यासाठी म्हणतात ना की आयुष्याला पुढे जाण्यासाठी मला हे सगळं बळ देतं. एवढं मी सांगतो आणि थांबतो.
आजचे आजचे जीवन पुरस्कार मिळालेलं अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व मी आमचे रमेश भिकाजी सांगळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद घुगे साहेब, तुम्ही <laughs> संधी दिली.